नमस्कार, मी वर्षा घेऊन आली नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. बघा, माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण असा निर्देश दिलेला आहे, आदेश दिलेला आहे. तो आदेश कुणासाठी आहे, त्याचा फायदा काय होणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर बघा, माननीय सर्वोच्च न्यायालयाने 30 जानेवारी 2026 रोजी एक महत्त्वपूर्ण असा निर्णय दिलेला आहे आणि तो निर्णय आहे की मासिक पाळीतील आरोग्य हा मूलभूत अधिकार आहे आणि मासिक पाळीमध्ये सर्व शाळांमध्ये ज्या विद्यार्थिनी आहेत त्या विद्यार्थिनींना मोफत सॅनिटरी नॅपकिन उपलब्ध करून देणे ही शाळांची जबाबदारी आहे आणि याबाबतची गोपनीयता ठेवणे ही राज्य सरकारची जबाबदारी आहे असा निर्णय दिलेला आहे. भारतीय राज्यघटनेच्या कलम 21 मध्ये प्रत्येक व्यक्तीला जगण्याचा मूलभूत हक्क दिलेला आहे आणि त्यामध्ये मासिक पाळीतील स्वच्छता हा देखील प्रत्येक महिलेचा, प्रत्येक स्त्रीचा मूलभूत हक्क आहे आणि तो बहाल केला पाहिजे असं माननीय सर्वोच्च न्यायालयाचं मत आहे. तर बघा, माननीय सर्वोच्च न्यायालयाने सर्व शाळांना मोफत सॅनिटरी नॅपकिन उपलब्ध करून देण्याचे आदेश दिलेले आहेत. ज्या सरकारी शाळा असतील तेथे देखील राज्य सरकारने तिथे लक्ष घालून आणि त्या शाळांना, सरकारी शाळांना सॅनिटरी नॅपकिन उपलब्ध होत आहेत की नाही हे बघण्याची जबाबदारी दिलेली आहे. आणि ज्या खाजगी शाळा आहेत त्या शाळांनी जर विद्यार्थिनींना मोफत सॅनिटरी नॅपकिन उपलब्ध करून दिले नाही तर त्या शाळांची मान्यता देखील काढून घेतली जाणार आहे. तर असा हा महत्त्वपूर्ण आदेश माननीय न्यायालयाने दिलेला आहे. माननीय न्यायमूर्ती जे. बी. पारडीवाला आणि आर. महादेव यांच्या खंडपीठाने हा महत्त्वपूर्ण असा निर्देश दिलेला आहे. ग्रामीण भागामध्ये सातवी आठवीनंतर मुलींचं शालेय गळतीचं प्रमाण हे जास्त प्रमाणावर दिसून येतं आणि त्यामध्ये एक मूलभूत कारण आहे ते म्हणजे मासिक पाळी. हे देखील एक कारण आहे की मासिक पाळी दरम्यान मुली शाळेत येत नाही. काही मुली तर म्हणजे पाळी सुरू झाल्यानंतर शाळाच बंद करून टाकतात. असे देखील काही प्रकार ग्रामीण भागामध्ये आहेत. कारण ग्रामीण भागातील काही शाळांमध्ये म्हणजे स्वच्छतागृह नाही, तिथे पाण्याची उपलब्धता नाही आणि हे सगळं असेल बी काही ठिकाणी, परंतु सॅनिटरी नॅपकिन तिथे उपलब्ध होत नाही. खेडेगाव असतं, काही ठिकाणी पाडे असतात, तिथे मेडिकलची सोय नाही आहे किंवा तिथे असे काही स्टोअर नाहीत की तिथे पटकन मुलींना सॅनिटरी नॅपकिन उपलब्ध होतील. तर मग अशा वेळेस मुली शाळेकडे पाठ फिरवतात किंवा शाळेत जाण्याचं टाळतात 4 दिवस. परंतु यामुळे मुलींच्या शिक्षणावर, त्यांच्या आरोग्यावर देखील विपरीत परिणाम होत असतो. त्यामुळे शाळांमध्ये जर मुलींना जेव्हा जेव्हा आवश्यकता वाटेल तेव्हा जर मोफत सॅनिटरी नॅपकिन मिळाले तर मुलींना मासिक पाळी हा त्रास वाटणार नाही. आणि हे एक निसर्गचक्र आहे आणि निसर्ग नियमानुसार मासिक पाळी येते आणि त्यानुसार आपल्याला स्वच्छता ठेवावी लागते. हे मुलींना जर कळालं तर निश्चितच त्या मासिक पाळीच्या दिवसात शाळेकडे पाठ फिरवणार नाहीत. तर बघा, ग्रामपंचायत अधिकारी यांना देखील एक महत्त्वाची अशी विनंती आहे की आपण GPDPचे आराखडे असो, पेसाचे आराखडे असो किंवा इतर योजनांचे, तर आपण आराखडे तयार करताना आपण रस्ते, गटार, बांधकाम यांच्यावरती भरपूर मोठ्या प्रमाणावर निधीची तरतूद करत असतो. परंतु मासिक पाळी व्यवस्थापन, स्वच्छता, त्यासाठी आरोग्य शिबिरं घेणे किंवा सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीन घेणे, डिस्पोजल मशीन घेणे, तर ह्यासारखी कामं आपण आवर्जून आपल्या आराखड्यामध्ये घेतली पाहिजेत की जेणेकरून आपल्या ज्या गावामध्ये ज्या काही शाळा असतील, अंगणवाडी असतील, तिथे आपण हे मशीन आपण ठेवू शकतो. मी माझ्या ग्रामपंचायत कार्यालयात देखील सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीन आणि डिस्पोजल मशीन दोन्ही पण मशीन माझ्या कार्यालयामध्ये ठेवलेले होते आणि शाळेतल्या मुलींना सांगितलं होतं एनी टाईम हे तुमच्यासाठी फ्रीमध्ये उपलब्ध असेल, तुम्हाला जेव्हा जेव्हा गरज वाटेल इथे आणि तुम्ही घेऊ शकता. तर इतकंच कशाला, शाळेमध्ये आणि अंगणवाडीत देखील आम्ही सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग मशीन आणि डिस्पोजल मशीन देखील अवेलेबल करून दिलेले होते. तर बघा, आता तुम्ही म्हणाल की अंगणवाडीमध्ये कशासाठी, तर अंगणवाडीमध्ये लसीकरणासाठी महिला येत असतात आणि मग त्यांना इथे माहिती होत असते की इथे सॅनिटरी नॅपकिनचं मशीन ठेवलेलं आहे आणि त्यांना जर गरज पडली तर त्या तिथून अंगणवाडी ताईकडून ते घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने प्रत्येक शाळेमध्ये आपण जर म्हणजे आपल्या आराखड्यामध्ये तरतूद केली तर निश्चितच माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो आदेश दिलेला आहे त्या आदेशाचं देखील पालन होईल. खरं तर मासिक पाळी हा विषय सर्व म्हणजे सगळीकडे बोलला जात नाही, चर्चेला जात नाही, हा काही चार चौघात बोलण्याचा विषय आहे का, अशी देखील बऱ्याच जणांची चर्चा होत असते आणि त्याबद्दल जनजागृतीच केली जात नाही. आणि मासिक पाळीमध्ये सॅनिटरी नॅपकिन वापरणे याबद्दल देखील खूप समज गैरसमज आपल्या समाजामध्ये आहेत. तर ग्रामीण भागात तर काही ठिकाणी असं म्हणतात की सॅनिटरी नॅपकिन वापरून ते इतरत्र जर फेकले किंवा ते सापाच्या पोटात जर गेले तर मूल होत नाही, परंतु ते सापाचा, सॅनिटरी नॅपकिनचा आणि मूल होण्याचा कुठलाही संबंध नाही. त्यामुळे ह्या ज्या आहेत या भाकडकथा आहे यावरती कुणीही विश्वास ठेवू नये. हाच विचार जर सुनीता विल्यम यांच्या आईने जर केला असता तर ते आज अंतराळात गेल्या असत्या का? त्यामुळे आपण थोडंसं आपण आता 21व्या शतकात आहोत. आपण म्हणतो महिला सक्षमीकरण, महिलांची प्रगती झाली, महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढतायत, परंतु ग्रामीण भागात आजही मासिक पाळीबद्दल खूप समज गैरसमज आहेत आणि त्याबद्दल जनजागृती होणं खूप गरजेचं आहे. आणि कपडा वापरल्यामुळे मुलींना खूप सारे इन्फेक्शन होत असतात, त्यामुळे त्यांचं आरोग्य देखील धोक्यात येऊ शकतं. तर त्यामुळे सॅनिटरी नॅपकिन हे आरोग्याच्या दृष्टीने, स्वच्छतेच्या दृष्टीने वापरण्यास सुलभ आहेत आणि आता तर ते शाळांमध्ये मोफत मिळणार आहेत. त्यामुळे मुलींना शाळा बुडवण्याची गरज नाही. या दिवसांमध्ये त्यांना अतिशय म्हणजे कम्फर्टेबल वाटेल असं वातावरण देखील शाळेमध्ये निर्माण होणार आहे. फक्त सॅनिटरी नॅपकिन उपलब्ध करून द्या असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं नाही, तर त्याचे विल्हेवाट लावणं देखील ही देखील महत्त्वाची जबाबदारी आहे. तर जे सॅनिटरी नॅपकिन उपलब्ध होणार आहेत ते पर्यावरणपूरक असले पाहिजे आणि ज्या की त्याच्यामुळे पर्यावरणाला कुठलीही हानी पोहोचली नाही पाहिजे असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदेशात म्हटलेलं आहे. आणि ते वापरून झाल्यानंतर त्याची योग्य विल्हेवाट देखील लावणं आपलीच जबाबदारी आहे आणि त्यासाठी देखील वेंडिंग मशीनसुद्धा, वेंडिंग मशीन तर आहेतच, परंतु डिस्पोजल मशीनसुद्धा त्यासोबत शाळांमध्ये लावले पाहिजेत असं माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत आणि त्यानुसार प्रत्येक शाळांनी कारवाई केली पाहिजे. या आदेशामध्ये अजून काय म्हटलेलं आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाने, तर मुला-मुलींसाठी स्वतंत्र शौचालय असावी, तिथे पाण्याची उपलब्धता असावी, तसेच प्रजनन व लैंगिक आरोग्य याबद्दल मुला-मुलींमध्ये जनजागृती करण्यात यावी, तसेच मासिक पाळी त्यामधील आरोग्य, स्वच्छता याविषयी प्रशिक्षण देखील शाळांमध्ये आयोजित करण्यात यावी असे आदेश सर्वोच्च न्यायालयाचे आहेत. आणि सामाजिक प्रतिष्ठा व गोपनीयता या परस्पर पूरक बाबी आहेत. प्रतिष्ठा आणि गोपनीयता हे दोन्ही पण जपणं हे देखील कर्तव्य आहे प्रत्येकाचं, असं सर्वोच्च न्यायालयाचं मत आहे. बघा की मुलींना तिथे मुक्तपणे वावरता यावं, ते त्यांना लज्जास्पद किंवा अपमानास्पद वाटेल असं कुठेही कोणत्याही शाळेमध्ये वातावरण असू नये असं सर्वोच्च न्यायालयाचं मत आहे की त्यांची प्रतिष्ठा जपली पाहिजे, गोपनीयता राखली गेली पाहिजे या सर्व बाबींमध्ये. मासिक पाळी हा कुठला आजार नाही, तर ती एक नैसर्गिक चक्र आहे. परंतु हा विषय मुलांसमोर बोलायचा नाही किंवा चार चौघात बोलायचं नाही, या विषयाकडे दुर्लक्ष करायचं तर असं अजिबात करता कामा नये. तर मुलं मुली दोघांना देखील समोर बसून हा विषय व्यवस्थित समजून सांगितला पाहिजे. आणि या दिवसांमध्ये मुलींचे पोट दुखणे, त्यानंतर मूड स्विंग्स होणे, त्यानंतर शरीरात अनेक अशा बदलांना त्यांना सामोरं जावं लागतं. तर या दिवसात त्यांना भावनिक आधाराची देखील खूप गरज आहे. आणि आपण बघतो TV सिरियलमध्ये, ॲडमध्ये दाखवतात की या दिवसांमध्ये थकना मना आहे, रुकना मना आहे आणि ते खूप सारे असे अवघड अवघड म्हणजे अगदी डोंगर चढणे किंवा फूड डिलिव्हरी करणे किंवा असं धावपळीचं आयुष्य त्या ज्या आहेत TV सिरियलमधल्या किंवा ॲडमधल्या ज्या अभिनेत्री आहेत त्या करत असतात, ते दाखवलं जातं. परंतु मासिक पाळीमध्ये जर एखाद्या मुलीला जास्त त्रास होत असेल आणि तिला आरामाची गरज असेल तर तिला आराम देखील करू दिला पाहिजे. उगाच त्यांच्या मनावरती हे असं दाखवून की काही होत नाही आणि चल किंवा असं नाही झालं पाहिजे. एखाद्या महिलेला जर वर्किंग वुमन असेल आणि तिला जर मासिक पाळीमध्ये जास्त त्रास होत असेल तर तिला देखील आरामाची गरज असते. मग या दिवसात तिला देखील रजा मिळाली पाहिजे. आणि सर्व महिलांची देखील अशी मागणी आहे बऱ्याच दिवसांपासून की मासिक पाळीमध्ये रजा मिळाली पाहिजे. ज्यांना आवश्यक आहे त्यांना तर अवश्य मिळाली पाहिजे. मासिक पाळी ही निसर्गाने स्त्रीला दिलेली देणगी आहे, तिच्याकडे नकारात्मक दृष्टीने अजिबात बघितलं नाही पाहिजे. बऱ्याचशा स्त्रिया तिला प्रॉब्लेम म्हणतात की मला प्रॉब्लेम आला, परंतु MC जे आहे, मेन्स्ट्रुअल सायकल जे आहे तुमचं, ते जर व्यवस्थित चालू राहिलं तर तुमचं आरोग्य व्यवस्थित चालू राहील. पण त्यामध्ये जर बिघाड झाला तर मात्र तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणजे तुम्हाला अडचणी येऊ शकतात. त्यामुळे त्याला प्रॉब्लेम म्हणायचं नाही आणि त्याच्याकडे सकारात्मक दृष्टीने बघायचं. आणि या दिवसात आपल्या आरोग्याची विशेषतः काळजी घ्यायची, शारीरिक स्वच्छतेची काळजी घ्यायची. वेळच्या वेळी सॅनिटरी नॅपकिन हे बदलले गेले पाहिजे. दर 3 तासांनी किंवा 4 तासांनी जसं ब्लिडिंग फ्लो असेल त्या पद्धतीने ते बदलले गेले पाहिजेत. एकच सॅनिटरी नॅपकिन सकाळपासून संध्याकाळपर्यंत जर ठेवला तर त्यामधून देखील इन्फेक्शन होऊ शकतात. वेळच्या वेळी ते बदलले गेले पाहिजेत. आणि शाळांमध्ये किंवा वर्किंग वुमन असेल ऑफिसमध्ये ते चेंजिंग रूम देखील असली पाहिजे की तुम्हाला तिथे कम्फर्टेबल वाटेल. टॉयलेटमध्ये पाण्याची सुविधा असली पाहिजे, तिथे सॅनिटरी नॅपकिन वेंडिंग असले पाहिजे, डिस्पोजल मशीन असले पाहिजे, डस्टबिन असले पाहिजे. या सर्व सुविधा प्रत्येक कार्यालयामध्ये, शाळांमध्ये असल्याच पाहिजे की जेणेकरून महिलांना, मुलींना तिथे कम्फर्टेबल वाटेल. तर आता बघूया या निर्णयाचा फायदा काय होणार आहे. तर या निर्णयामुळे सर्वात प्रथम मुलींची प्रतिष्ठा जपली जाणार आहे, त्यांना कम्फर्टेबल वातावरण शाळांमध्ये मिळणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं आहे की शालेय गळतीचं जे प्रमाण आहे ते कमी होणार आहे. की मासिक पाळीमुळे बऱ्याचशा ग्रामीण भागातील मुली शाळा सोडून देतात, तर त्यांच्या शिक्षणावर, त्यांच्या गुणवत्तेवर विपरीत परिणाम होतो, तर तो आता होणार नाही आहे. तर त्यांच्या शालेय जीवनावरती कुठलाही याचा विपरीत परिणाम होणार नाही. त्यांची शालेय प्रगती जी आहे ती सतत चालू राहणार आहे या निर्णयामुळे. आणि तिसरा महत्त्वाचा फायदा असा होणार आहे की एक मुक्त वातावरण मुलींना तिथे उपलब्ध होणार आहे शाळांमध्ये. आणि शाळाच मोफत सॅनिटरी नॅपकिन देत आहे, त्यामुळे आर्थिक बोजा जो पालकांवर पडत असतो की काही ग्रामीण भागातील पालक जे असतात, काही ग्रामीण भागातील काही कुटुंब जे असतात की ते सॅनिटरी नॅपकिन नाही खरेदी करू शकत मुलींसाठी, परंतु आता जर शाळांमधूनच मोफत मिळत आहे तर तो एक देखील फायदा होणार आहे की त्यांचे पैसे देखील वाचणार आहे. तर असं आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक असे खूप सारे फायदे या निर्णयामुळे होणार आहे. तर या निर्णयाचं प्रत्येक मुलीने, प्रत्येक महिलेने स्वागत केलं पाहिजे आणि प्रत्येक शाळांनी त्याची अंमलबजावणी केली पाहिजे आणि राज्य सरकारने या गोष्टीकडे काटेकोरपणे लक्ष दिले पाहिजे असे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत. तर चला आपण पण देखील या निर्णयाचं स्वागत करूया. एक महिला म्हणून, एक शिक्षिका म्हणून, एक ट्रेनर म्हणून, एक ग्रामपंचायत अधिकारी म्हणून मी देखील मनापासून या निर्णयाचं खूप खूप स्वागत करते. माननीय सर्वोच्च न्यायालयाचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.